बघा, तीन नळ एम एन पी एक टाकी वीस मिनिटात भरतात. पाच मिनिटानंतर पी हा नळ बंद केला जातो तेव्हा उर्वरित टाकी एम एन मिळून चाळीस मिनिटात भरतात, तर एकटा पी नळ तीच टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं हे वीस आणि इथं हे चाळीस. एम एन पी टाकी वीस मिनिटात, तर केवळ एम आणि एन दोघे मिळून उर्वरित टाकी चाळीस मिनिटात भरतात. म्हणून इथं वीस आणि चाळीसचा प्रथमतः लसावी काढा. बघा, दोन न भाग द्या, बे दहा वीस, दोन गुणीला वीस चाळीस. आता परत दोन न भाग द्या, बे पंच दहा, बे दहा वीस. पाच न भाग द्या, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. लक्ष द्या, लसावी म्हणजे काय, तर या सामायिक या असामायिक अवयवांचा गुणाकार. दोन गुणीला दोन गुणीला पाच गुणीला एक गुणीला दोन गुणाकार करा. बे दोन्ही चार, चार पंच वीस, वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस. चाळीस भाग म्हणजे ही एकूण टाकी. चाळीस भाग म्हणजे एकूण टाकी जी एम एन पी वीस मिनिटात भरतात. आता पाच मिनिटानंतर पी हा नळ बंद केला जातो. मग पाच मिनिटात पाच मिनिटाचं पाच मिनिटाचं एम एन पीचं टाकी भरण्याचं कार्य किती असा प्रश्न करा. एम एन पी टाकी वीस मिनिटात भरतात, टाकीचे एकूण भाग चाळीस. लक्ष द्या बरं का. आणि हे एम एन पी टाकी वीस मिनिटात भरतात, मग एका मिनिटाला टाकी किती भरतात म्हणून भागीला वीस, दोन भाग.
एम एन पी एका मिनिटाला एका मिनिटाला टाकीचे दोन भाग भरतात. लक्ष द्या, पाच मिनिटानंतर पी हा नळ बंद केला, करू द्या, मात्र पाच मिनिटं तीन नळांनी टाकीचे एकूण किती भाग भरले हा प्रश्न. एम एन पी एका मिनिटात टाकीचे दोन भाग भरतात. तिघांनी पाच मिनिटं सोबत काम केलं, पाच गुणीला दोन अर्थात दहा भाग. पाच मिनिटात एम एन पी यांनी टाकीचे दहा भाग भरले आणि नंतर काय झालं की pनळ बंद केला. आता टाकीचे दहा भाग भरले, टाकीचे एकूण भाग चाळीस, त्यामधून दहा वजा करा, उत्तर तीस भाग. म्हणजे हे काय उत्तर आहे तर टाकीचे भरायचे राहिलेले भाग, उर्वरित भाग. लक्ष द्या, जे उर्वरित भाग गणित म्हणते की एम एन या दोन नळांनी चाळीस मिनिटात भरलेत. लक्ष द्या, प्रश्न विचारला एकटा पी तीच टाकी किती वेळात भरेल. लक्ष द्या, त्यासाठी या पी ची कार्यक्षमता आपल्याला टाकी भरण्याची काढणं कर्मप्राप्त. एम एन यांनी काय केलं, उर्वरित टाकी, इकडे लक्ष द्या, उर्वरित टाकी जेव्हा pनळ बंद केला तेव्हा उर्वरित टाकी एम एन या दोन नळांनी चाळीस मिनिटात भरली. आता उर्वरित टाकी भरली म्हणजे टाकीचे भरायचे राहिलेले भाग किती आहेत, तीस. मग इथं लिहायचं भाग, इथं लिहा मिनिटे. टाकीचे भरायचे राहिलेले तीस भाग या एम एन चाळीस मिनिटात भरले. लक्ष द्या, तर मग पाच मिनिटात या एम एन पी सोबत जे टाकी भरण्याचं काम केलं त्या पाच मिनिटात एम एन या दोन नळांनी टाकीचे किती भाग भरलेत असा प्रश्न करा. तीन नळांनी पाच मिनिटं सोबत काम केलं, हे दोन एम एन नळ जर का चाळीस मिनिटात टाकीचे तीस उरलेले भाग भरतात तर पाच मिनिटात या एम एन नळ टाकीचं किंवा टाकी भरण्याचं किती भाग काम केलं? चाळीस मिनिटांमध्ये जर तीस भाग तर पाच मिनिटात किती भाग? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. लेकरांनो लक्ष द्या. पाचचा तीस सोबत छेदस्थानी चाळीस, शून्याला शून्य, पाच तिरी पंधरा, छेदस्थानी चार. आता चार तिरी बारा, उरले तीन, भाग जात नाही, दशांश चिन्ह द्या, झाले तीस, चार सात अठ्ठावीस, उरले दोन, घ्या शून्य, चारा पंचवीस. लक्ष द्या. म्हणजे पाच मिनिटात पाच मिनिटात एम एन च टाकी भरण्याचं काम तीन पॉईंट पंच्याहत्तर भाग. लक्ष द्या. तुमच्या लक्षात आलं का नाही का नाही? सराव वाढवा म्हणजे लक्षात येईल. लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नसतं. पाच मिनिटामध्ये एम एन या दोन नळांनी टाकी भरण्याचं काम केलं तीन पॉईंट पंच्याहत्तर भाग, आणि एम एन पी या तीन नळांनी पाच मिनिटात टाकी भरण्याचं काम केलं दहा भाग. एम एन पी एका मिनिटाला टाकीचे दोन भाग भरतात तर पाच मिनिटात एम एन पी न टाकीचे दहा भाग भरले. त्या दहा भागापैकी या एम एन न तीन पॉईंट पंच्याहत्तर भाग भरण्याचं काम केलं. आपण पी ची कार्यक्षमता शोधत आहोत लेकरांनो, लक्ष द्या. मग आता पीच टाकी भरण्याचं काम टाकी भरण्याचं काम प्रति मिनिट किती याचा आपण शोध घ्यायला लागलो. पाच मिनिटामध्ये एम एन पी न टाकीचे दहा भाग भरले. एम एन पी वजा एम एन, पाच मिनिटामध्ये एम एन पी न दहा भाग भरले, लक्ष द्या, आणि पाच मिनिटामध्ये एम एन च टाकी भरण्याचं काम होतं तीन पॉईंट पंच्याहत्तर भाग. ही वजाबाकी करा लेकरांनो. ही वजाबाकी येईल पंचवीस म्हणजे चार, सहा पॉईंट पंचवीस, सहा पॉईंट पंचवीस अर्थात हे एकट्या पी न काम केलं. एकट्या पीच पीच पाच मिनिटाचं कार्य पाच मिनिट मिनिटामध्ये एकट्या पीनं टाकीचे सहा पॉईंट पंचवीस भाग भरलेत. लक्ष द्या, कळत नसेल एखाद्या वेळेस व्हिडिओ पुन्हा पहा. इथं प्रश्न मनाशी करा की एका मिनिटामध्ये हा पी टाकीचे किती भाग भरतो? पाच मिनिटामध्ये या पीनं टाकी भरण्याचं काम केलं सहा पॉईंट पंचवीस भाग. हा पी एका मिनिटामध्ये टाकीचे किती भाग भरतो यासाठी सहा पॉईंट पंचवीस भागीला पाच करा. दशांश चिन्ह नाही असं समजून भाग द्या. पाच एक पाच, उरला एक झाले बारा, पाच दोन्ही दहा, उरले दोन झाले पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. दोन घरं सोडून दशांश चिन्ह, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. एक पॉईंट पंचवीस भाग हे पीच प्रति मिनिट प्रति मिनिट टाकी भरण्याचं काय हो कार्य. आपल्याला प्रश्न विचारला की एकटा पी तीस टाकी किती वेळात भरेल? मग करायचं काय? आता पावलं उत्तराप्रत. टाकीचे एकूण भाग चाळीस आणि हा पी एका मिनिटाला टाकी भरण्याचं काम करतो एक पॉईंट पंचवीस भाग. मग इथं एक पॉईंट पंचवीस हा भाग द्या. याला रूपांतरित करून मांडा. छेदामध्ये दशांश चिन्ह आहे आणि ते घालवायचं म्हणजे अंशामध्ये शून्य घ्या. किती घ्या? तर दशांश चिन्हानंतर जेवढी घरं तेवढी शून्य अंशस्थानी द्या किंवा तेवढी शून्य एकावर असलेली संख्या गुणीला घ्या, तेव्हा छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. आता हा भाग द्यायचा. याला संक्षिप्त रूप द्या, जसं की लेकरांनो लक्ष द्या, पाच आठ चाळीस, त्यावर हे दोन शून्य आणि पाच गुणीला पंचवीस म्हणजे काय एकशे पंचवीस. आता परत काय तर पाचा पाचा पंचवीस आणि पाच गुणीला सोळा म्हणजे ऐंशी, हे शून्य सोळावर. आता एकशे साठ भागीला पाच, परत याला संक्षिप्त रूप द्या. पाच तिरी पंधरा, उरला एक झाले दहा, पाच दोन्ही दहा.
म्हणजे बत्तीस मिनिटे. हे कसं केलं, काय केलं, एखाद्या वेळेस बारकाईनं पुन्हा एकदा व्हिडिओ बघा. हे संक्षिप्त रूपांतरण कसं केलं, काटाकाटी वगैरे. बत्तीस मिनिटं हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. एकटा पी नळ तीच टाकी किती वेळात भरेल? बत्तीस मिनिटांमध्ये हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.